एकनाथ महाराजांच्या या भव्य दरबारामध्ये गंगा गोदावरीच्या तटावरती आयोजित केलेला आहे. आणि ते कार्यक्रम हा असा सुंदर कार्यक्रम आणि त्यामध्ये एक दिवस थोडं प्रवचन करा म्हटले. बरं म्हटलं, काय हरकत नाही. म्हणून त्याच्याकरता निवडलेली ओवी ग्रंथराज ज्ञानेश्वरीची पहिल्या अध्यायातली 140 अशा 41 अशा क्रमांकाची ओवी आहे. ओवीच्या माध्यमातून भगवान ज्ञानोबा आहे, भगवंताचं अर्जुनावर किती प्रेम आहे, किंबहुना भक्ताचं भक्तावर भगवंताचं किती प्रेम आहे याचं प्रदर्शन, एक प्रकारचं प्रकाशन करत आहे. असा हा याच्यातला महत्त्वाचा भाग आहे. आणि त्या निमित्ताने आपण सगळे मंडळी उपस्थित आहे. आता तुमचं सर्वांचं प्रेम आहेच भगवंतावर. हा ही हरिप्रिय असणारे तुम्ही सगळे मंडळी आहेत, म्हणजे पवित्र आहेत. आणि ह्या पवित्र कालावधीमध्ये पवित्र असा हा सत्संग करतोय आपण. ज्या ज्ञानेश्वरीची जयंती करतोय ती ज्ञानेश्वरी गंमत आहे बघा. परमार्थ करताना, प्रपंच करताना त्याच्यामध्ये प्रेम अत्यंत महत्त्वाची बाजू आहे, अत्यंत महत्त्वाची बाजू आहे. प्रेम दोन प्रकारचं, एक वैषयिक प्रेम आणि एक दैविक प्रेम. विषयावर केलं जाणारं प्रेम आहे ते विषयाभोवती गुंतलेलं असतं, आणि दैविक प्रेम आहे ते फक्त देवावरच केलं जातं, भगवंतावर केलं जातं, भगवंताच्या भक्तावर केलं जातं. ते प्रेम निश्चिम प्रेम आहे. व्यवहारातलं प्रेम आहे सज्जनाहो, व्यवहारातल्या कामात आपल्याला ते दिसत, व्यवहारातल्या कामात ते दिसत, पण त्याचा उपयोग काहीच नाही, त्याचा बेनिफिट नफा काही नाही, काही नाही, नफा नाही, काही कल्पनाही नसते. कल्पनेचं खोळ माणसाला वाटतं हे केल्यावर त्याचं प्रेम, त्याचं प्रेम, काही उपयोग असत नाही. भक्ती ही वेगळी आहे आणि परमप्रपंच हा वेगळा आहे. व्यवहारातलं प्रेम म्हणजे आजच्या तरुणाच्या भाषेत जर सांगायचं झालं तर स्क्रीन टच प्रेम आहे. स्क्रीनवर असणारं जसं प्रेम आहे तसं आपलं प्रेम आहे.
आरसा फुटला, प्रेम म्हणजे दिसणारा सुंदर चेहरा आरसा दाखवू शकतो का परत? नाही दाखवू. तसं पती आणि पत्नीचं प्रेम आहे, आई आणि मुलाचं प्रेम आहे, वडिलाचं आणि मुलीचं प्रेम आहे. कोणत्या नात्यातली प्रेम, सगळे प्रेम घ्या. आणि ती व्यवहारातली प्रेम पहा. प्रेम दिसतंय, प्रेम दिसतंय, झाल्यासारखं वाटतंय, पण फायदा काहीच नाही त्याचा. हो, औपचारिकता झाली, औपचारिकता थोडंसं राहिलं. पूर्वीच्या काळामध्ये फार लोक प्रेम करत होते, आत्ताच्यांना कळतं सगळं, काही गरज नाही मला. हो, करावाच लागत असतं. एखाद्याच्या घरचं कोणी वारलं, आपण त्यांच्या दुःखात सहभागी होण्याकरता जातो. गेल्यावर आपण म्हणावं नाही लागत त्यांना. आता पूर्वी आपण म्हणावं लागायचं, जातच असतं माणूस, होतच असतं, आता त्या दुःखाला सावरायचं असतं, असं पहिलं आपण म्हणायचो दुसरे माणसं आलेले. आता तेच म्हणतात, काय आता जाणारच होते ते, लईच आजाराने त्यांना हे केलं होतं, बरं झालं त्यांचं. आणि म्हणजे तेच म्हणतात बरं झालं, म्हणजे बरं झालं म्हणजे वाट पाहूनच आहे आपली, वाट पाहून आहेत, कवा जाते म्हातारं, कवा जाते हे कामात, म्हणजे अशी परिस्थिती आहे. स्त्री प्रेम आहे, दिसणारं प्रेम आहे, नुसतं आपलं दाखवणारं प्रेम आहे, पण ते प्रेम भगवंतावरचं नाही आहे. ते प्रेम भगवंतावरचं मुळीच नाही आहे, ते व्यवहारावरचं प्रेम आहे. व्यवहारातलं प्रेम दिसणारं असतं, लोपणारं असतं, संपणारं असतं, नाशिवंत असतं. हे व्यवहारातलं प्रेम वाटतं माणसाला तसं, पण कुठपर्यंत, जोपर्यंत हे चांगलं आहे तोपर्यंत. गोरी गुमटी बायको आहे, नवऱ्याचं लय प्रेम आहे बाईवर, बायकोचं लय प्रेम आहे नवऱ्यावर. घडू नाही घडलं, बाई जळाली, भाजली, चेहरा खराब झाला सगळा. आता प्रेम राहिलं का? नाही राहत. संपलं ते प्रेम, तेवढंच होतं ते, तेवढ्या पुरतं आलेलं. तुम्हाला प्रेमातली एक गंमत सांगतो म्हणजे लक्षात येईल. शब्दजन्य प्रेम आणि कर्तुजन्य प्रेम. कर्मातून होतं ते कर्तुजन्य प्रेम असतं, आणि शब्दजन्य प्रेम असतं म्हणजे नेमकं शब्दाची, बोलाचीच कढी, बोलाचाच भात. भरलं का पोट, कोण जीव तृप्त झाला? कोणी तृप्त होत नाही बोलाची.
बाई बाहेरून पती काम करून, आमच्या शहरातल्या भाषेत ड्युटी करून, नोकरीवरून कुठंतरी धंदा करून घरी आला, ड्युटीवरून घरी आला मालक. बाई म्हणते, माझं तुमच्यावर लई प्रेम आहे, माझं तुमच्यावर काय आहे? लई प्रेम आहे. पाणी घ्या बाथरूममध्ये, तोंडात पाय धुवून घ्या. धुतले बा त्या नवऱ्याने तोंडात. ती म्हणे, माझं तुमच्यावर लई प्रेम आहे, पण माझी टीव्हीची सिरियल मालिका चालू आहे, 2 कप चहा करा, मला 1 कप द्या, तुम्हाला 1 कप द्या, माझं तुमच्यावर लई प्रेम आहे. चहा केला त्याने, तो प्याला, बसला. बाई परत म्हणते, माझं लय तुमच्यावर प्रेम आहे म्हणून तर मी आज वाटाण्याच्या शेंगा घेतल्या, हिरवे वाटाणे तयार केल्यात, माझं तुमच्यावरती लय प्रेम आहे, खिचडी लावा, मलाही द्या आणि तुम्हीही खा, माझं तुमच्यावर काय आहे? लय प्रेम. प्रेम सांगायला लागले, प्रेम सांगायला लागले, पण ते प्रेम नाहीच आहे, ते प्रेम नाहीच आहे, ते नुसतं दिसण्याकरता आहे, ते खोटं प्रेम आहे. यांनी खिचडी लावली, खिचडी तिला दिलीच नाही, स्वतः खाऊन घेतली. आणि ते म्हणला, माझं तुझ्यावर लय प्रेम आहे, भांडे घासून काढा. जमल का आता? नाही, भांडणं होत आहे. म्हणजे प्रेम आहे पण ते कसं आहे? नाशिवंत प्रेम आहे, नाशिवंत प्रिया, नाशिवंत प्रेम. ते प्रेम खरं प्रेम नाही आहे आणि ते प्रेम मिळत नाही आहे. खरं प्रेम आहे. आली बाई, तिने लगेच तांबवरून पाणी दिलं, हातपाय धुवायला गरम पाणी दिलं, चहा करून दिला, खिचडी करून दिली, सगळं करून दिलं. ते प्रेम खरं आहे. आमच्या मीराबाईचं भगवंतावरती प्रेम होतं, आमच्या जनाबाईचं भगवंतावरती प्रेम होतं आणि ते प्रेम त्यांच्या जीवनामध्ये त्यांना देवापर्यंत पोहोचवलं. त्यांना कुठपर्यंत पोहोचवलं? देवापर्यंत पोहोचवलं प्रेमाने. म्हणून देवावर केलेलं प्रेम चांगलं, व्यवहारात केलेलं प्रेम वाकडं, त्याचा काही फायदा नाही आहे. म्हणून सज्जनाहो, जीवनामध्ये देवावर प्रेम करायला शिका. कधीतरी देवावर प्रेम करा, देव आपला होईल. कारण प्रेम हे देवाचं देणं आहे. प्रेम भातुके पाठवा, तुकोबाराय भगवंताला जे म्हणतात त्याचं कारण आहे की प्रेम देवाचं देणं आहे. आणि प्रेम जर देवानं दिलं ना महाराज, नाही, परत कुणाचंच आपल्याला काही चालत नाही. म्हणून ते प्रेम आपल्या जीवनामध्ये मिळावं, आपलं जीवन परिपूर्ण व्हावं, आपल्या जीवनामध्ये त्या प्रेमाचा जो भाग आहे, त्या प्रेमाची जी भूमिका आहे, त्या प्रेमाची जी एक प्रकारची ज्योत आहे, ती साधू संत महात्म्यांनी तुमच्या आमच्या हृदयात पेटवली आणि आपल्याला त्या प्रेमामध्ये भाग पाडले. म्हणून सज्जनाहो, प्रेमाची भूमिका समजून घेण्याकरता लई वेळ लागला. नारद भक्तिसूत्र नावाचा ग्रंथ आहे, नारद भक्तिसूत्र नावाचा ग्रंथ आहे आणि त्या ग्रंथामध्ये पहिलं सूत्र जर काय आलं असेल, पहिला श्लोक जर काय आला असेल तर सा तस्मिन परम प्रेमरूपा. सा म्हणजे तो परमात्मा प्रेमरूप आहे आणि त्याच्यावर प्रेम केलं तर तुमचं जीवन पूर्ण होणार आहे, असं नारद भक्तिसूत्रामध्ये नारद सांगतात. म्हणून त्या ठिकाणी त्या भक्तीमध्ये जर आपण आपलं जीवन पूर्ण केलं, आपण जर आपल्या जीवनाचा भाग जर सांभाळला गेला तर निश्चित आपल्याला आपल्या जीवनाची दिशा कळाल्याशिवाय राहणार नाही. ती प्रेम कळायला कळालं पाहिजे. बळच कोणावर करून फायदा नाही. देवावर प्रेम केलं म्हणजे व्यवहारात सांभाळलं नाही असं लक्षात येत नाही. शांतीब्रह्म एकनाथ महाराजांनी गाढवाला पाणी पाजलं, बरोबर आहे ना? गाढवाला पाजलं का गाढवातल्या गाढेश्वराला पाजलं? गाढवातल्या ईश्वराला पाणी पाजलं. ही महत्वाची भूमिका आहे. त्यांनी देवा त्या वरच्याकडे पाहायचं नाही, त्याच्यातला तो भाग महत्वाचा पाहायचा. हरिजनाचं मूल उचललं, हरिजनाचं नाही, त्याच्यातला आत्मा माझा आत्मा एक आहे ही त्याच्यातली जाणीव करून दिली. आम्ही एकच आहोत, वेगळे नाही, ही नाथ महाराजांनी केलेली भूमिका आहे, महत्वाचा भाग आहे. म्हणून ते आपल्या जीवनात ते व्हावं, ते प्रेम मिळावं म्हणून आपण ही भक्ती करायची असते. अर्जुनावर नवल आहे, प्रेमाचं नवल आहे बाराजे. आणि ते प्रेम जर आपण आपल्या जीवनात केलं, आपण आपलं जीवन जर बनवलं तर निश्चित आपल्या जीवनामध्ये त्या प्रेमाचा परिपाक झाल्याशिवाय राहणार नाही. बरे माहिती, राधा राणी भगवान श्रीकृष्णावर काय करत होती? प्रेम करत होती. म्हणून व्यवहार तिने पाहिला नाही. मीराबाईंना देवावर प्रेम होतं. व्यवहारातले लोक म्हणले दुष्ट आहेस तू, आई वडिलांनी त्रास दिला, सगळ्या लोकांनी त्रास दिला, तरी ती बदलली नाही. विषाचा प्याला दिला तिच्या वडिलांनी तिला प्यायला, विष का प्याला राजाजीने भेजा, पिबत पिबत मेरा हसिरे. काय लक्षात आलं तुमच्या? तरीही तिला काही परिणाम झाला, कारण तिच्या हृदयात कोण होतं?
देव होता. आणि आपल्या हृदयात कोण आहे? अहो तोच आहे, फक्त आपल्याला कळत नाही. आणि तिला कळाला म्हणजेच ते प्रेम देवाला अर्पण केलं. प्रेम भारती पाठवा, परत बोललो, प्रेमाची शक्ती आहे. आणि ते प्रेम जर आपल्या जीवनात मिळालं ना महाराज, तर परमार्थ करायला काही वेळ लागत नाही. परमार्थ लय मोठा नाही महाराज, आपलं सर्वस्वत्व आहे असं जाणलं की काम झालं महाराज. आपलं सर्वस्वत्व आहे, आपलं करता करविता तो परमात्मा आहे असं जर आपल्या मनामध्ये आलं आणि असं जर आपण केलं की आपलं काम झालं सक्सेस. काही वेळ नाही परमार्थाला. म्हणून परमार्थात प्रेमाला किंमत आहे, प्रेमाला महत्त्व आहे, प्रेम अगदी महत्त्वाचं आहे. ते प्रेम आपलं कोणालाही देऊ नका आणि बळच कोणाच्या मागं लागू नका. बरेच माणसं म्हणतात आम्ही लई त्यांच्यावर प्रेम केलं, लई दिवस जीव लावला हो, पण त्यांनी आम्हाला सोडून दिलं. अरे चुकीचं प्रेम केलं. देवावर जर प्रेम केलं असतं तर देवाने तुझं काम केलं असतं, कसल्याही प्रकारची चिंता आली नसती. असा तो प्रेमाचा भाग, प्रेमाची भूमिका, प्रेमाचं चिंतन आपण आपल्या जीवनामध्ये जर केलं, भगवंताचं नामचिंतन करताना प्रेम पाहिजे. प्रेम दे, प्रेम दे, प्रेम दे, प्रेम सुख, प्रेम सुख, हो असा महत्त्वाचा भाग आहे. प्रेम सुख देई, प्रेम सुख देई, प्रेमाविना नाही समाधान, अशा प्रकारचा नाथ महाराज म्हणतात. ते प्रेम मला मिळालं पाहिजे, कारण ते प्रेम सुंदर आहे, ते सुंदर आहे. आणि त्याच लोकाला त्या प्रेमाचा भाग कळतो आणि ते आपल्या जीवनामध्ये त्या प्रेमाच्या माध्यमातून, त्या भक्तीच्या माध्यमातून, प्रेमभक्तीच्या माध्यमातून भगवंतापर्यंत पोहोचता येतं, देवापर्यंत जाता येतं. एवढी ताकद त्या प्रेमाचे प्रेम असे प्रेमसूत्र दोरी आणि नेतो तिकडे जातो हरी. हरी परमात्मा प्रेमाने जातो तिथपर्यंत आणि ते सगळं काम करतो. जनाबाईच्या गौऱ्या विठ्ठल म्हणतात, ते जनाबाईचं प्रेम देवावर आहे, त्याचा परिपाक आहे महाराज, यात कसल्याही प्रकारचा संशय नाही. अनेक प्रकारच्या साधू संतांच्या जीवनातली उदाहरणं आहेत. प्रेम जर जीवनात गेलं ना तर भगवान परमात्मा आपला होतो. एवढी ताकद देवा आपापल्या प्रेमात आहे. प्रेमाची दोरी बांधली जाते. व्यवहारात पैलवान आहे, शक्तिशाली पैलवान आहे, 5 वर्षाचा मुलगा आहे, त्याने त्याच्या पॅन्टीला धोतराला धरलं ना तर ती पोरग बापाला उभा करतं. मग ताकदीने करतं का प्रेमाने करतं? प्रेमाने करतं, ताकदीने नाही करत, ते प्रेमाने करत असतं. म्हणून ते प्रेम ते जीवनामध्ये जर मिळालं ना एकदा तर कामच झालं महाराज, परत काही करायची ताकद राहत नाही. म्हणून ते देवाचं प्रेम आपल्याला मिळावं एवढी आपण भक्ती करावी. निश्चित आपल्या जीवनाचा परिपाक, आपल्या जीवनाची भूमिका लक्षात आल्याशिवाय राहणार नाही. असं आहे देवाची भूमिका. पण माणसं जाणत नाही, माणसं विचार करत नाही.
विचार केला पाहिजे. प्रपंचाचा कधीतरी विचार केला पाहिजे. ज्या प्रपंचाकरता आयुष्य झटक झगटलो, काय दिलं त्या प्रपंचाने मला? काहीच दिलं नाही. म्हणून आपण आपल्या जीवनात ते प्राप्त करावं. आणि तो भाग जर आपण आपला समजला, ती जर भूमिका जर आपल्या लक्षात आली तर लय लवकर माणूस परमार्थात जात असतो. वेळ लागत. आता उघडी डोळे जरी अद्यापि न कळे, आतापर्यंत गेला का? जाऊ द्या, पण आता तरी त्या भगवंताचं चिंतन करा आणि ते प्रेमाने करा, म्हणजे आपल्या जीवनामध्ये आपल्याला त्याचं फल मिळाल्याशिवाय राहणार नाहीये. ही भूमिका महत्त्वाची आहे. बारकाईने चिंतनाची बाजू आहे. आणि ते करत असताना त्या देवाच्या संबंधाने आपल्याला विषय नडतात. काय नडतं? विषय नडतात. म्हणून ते विषय जे असतात ते विषयाचा त्याग करता आला पाहिजे आपल्याला. विषय लय अवघड आहे. षडगुण हे विकार आहेत ना, काम, क्रोध, लोभ, मद, मत्सर, दंभ, अहंकार, ही ज्या भूमिका आहेत, हे जे विषय आहेत, हे आपल्याला त्रास देत राहतात सारखे. आणि तो त्रास आपल्याला होऊ नये म्हणून आपल्या जीवनामध्ये आपण त्या भगवंताची भक्ती करताना प्रेमाने केली पाहिजे. म्हणजे विषयाचा त्रास होत नाहीये, कारण विषय हे नाशिवंत आहे आणि परमात्मा अविनाशी आहे. म्हणून अविनाशी परमात्म्याशी अविनाशी प्रेम जर केलं तर निश्चित आपल्या जीवनामध्ये त्या प्रेमाचा परिपाक झाल्याशिवाय राहणार नाही. ही त्यातली अत्यंत महत्त्वाची भूमिका आहे, अत्यंत महत्त्वाची भूमिका आहे. अर्जुनावर भगवंताचं किती प्रेम आहे महाराज. सारथी पण करतोय हो, नोकरी करतोय, नोकरी. देव कुणाच्या घरी? भगवंताच्या घरी. अहो अर्जुनाचं लय लांब कुणी पाहिले, आम्ही जवळ पाहिलं. आमच्या नाथ महाराजाच्या घरी भगवान परमात्मा काम करत होता. 36 वर्ष काम केलं. हे प्रेम आहे का नाही? ताकद आहे महाराज. श्रीखंड्या चंदन उगाळून करी वस्त्र गंगा केली धुतासी. हे सगळं कशाच्या जीवावर झालं महाराज? हे नाथ महाराजांच्या भगवंतावर असणाऱ्या प्रेमाचा परिणाम. हे सगळी कामं भगवान परमात्म्याने करावी, एवढं प्रेम करावं. देवपूजेसाठी तिष्ठत उभं राहावं, कवा देव मला आंघोळ घालतील असं श्रीखंड्याने म्हणावं. ही ताकद प्रेमाची आहे आणि ते प्रेम आपण आपल्या जीवनात जर मिळवलं तर निश्चित आपण आपल्या जीवनामध्ये सुखी झाल्याशिवाय राहणार नाहीये. म्हणून ते प्रेम मिळवा, ते प्रेम जुळवा आणि ते प्रेम करा. एवढा संदेश आजचा देण्याचा हेतू आहे आणि तो मी देण्याचा प्रयत्न केलेला आहे. कारण काय आहे, आता पुढेही बहुत करणे, हरिपाठ आहे, पुढं अजून पुढचं कीर्तन आहे, भजन आहे, भोजन आहे, सगळे असतात कामं. आणि म्हणून आपण आपल्या जीवनामध्ये ते परमार्थ करताना भगवंतावर प्रेम करायला शिका. हाच आजचा संदेश महत्त्वाचा आहे. तो आपल्या जीवनामध्ये घ्या आणि निश्चित आपलं जीवन पूर्ण करा. कारण मी बोलत नाही, देखा नवलतया प्रभूचे अद्भुत प्रेम भक्ताचे जे सारथ्यपण पार्थाचे करीत असो. सारथ्यपण करतो, एवढं प्रेम भगवान परमात्मा देतो. हा भाग आपण समजून घ्यावा, हीच भूमिका लक्षात घ्यावी. नाथचरणी हीच विनंती आहे. सर्वांना सद्बुद्धी देवो भगवान परमात्मा, सर्वांच्याकडून असंच भक्ती करून घेऊ, अशा प्रकारचा आपल्याकडून हे कार्य व्हावं, अशा प्रकारचा संदेश देऊन थांबवतो आणि मी माझी प्रवचनाचे दोन शब्द संपवतो. नाथ महाराजांच्या चरणी समर्पित करतो, आपल्या सर्व भक्तवृंदांच्या चरणी समर्पित करतो आणि मी थांबतो. पुंडलिका वरदे हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव पंढरीनाथ महाराज.